मी श्रीमती पालवे आशा, पाथर्डी तालुका शब्दगंध साहित्य परिषदेची उपाध्यक्ष. आज या जाणीव स्त्रीशक्तीचा किंवा जागर स्त्रीशक्तीचा या उपक्रमाअंतर्गत सभासदांना दिलेल्या या संधीचा सर्वात प्रथम मी मनपूर्वक आभार मानते दिलेल्या या संधीबद्दल. आणि याच या ठिकाणी मी माझी नारी शक्ती, कारण सध्या नवरात्रीचा सोहळा चालू आहे, शक्ती आणि भक्तीचं एक वेगळं रूप आपल्याला आत्ता पाहायला मिळतं आहे आणि म्हणून माझी एक नारी शक्ती ही स्वरचित कविता मी या ठिकाणी सादर करू इच्छिते. माझ्या कवितेचं नाव आहे नारी शक्ती. ऐक ना गं, ऐक ना गं, अशी का बसलीस? ऐक ना गं, अशी का बसलीस? डोळ्यातील स्वप्न हरवल्यावानी. उगवतीला बघ जरा, उगवतीला बघ जरा, किरणे पसरलीत नवीन आशेची. उगवतीला बघ जरा, किरणे पसरलीत नवी आशेची. तुझी ओंजळ तर पुढे कर, तुझी ओंजळ तर पुढे कर, नवीन स्वप्नांची रंगत उधळून, नवीन स्वप्नांची रंगत उधळून पकडून घे उंच भरारी, पकडून घे उंच भरारी. निराशेच्या भावनांची साथ सोड, निराशेच्या भावनांची साथ सोड, झुगारून दे मर्यादेच्या, झुगारून दे या मर्यादेच्या वर्षानुवर्षीच्या आखून दिलेल्या नियमांची बेडी. झुगारून दे मर्यादेच्या वर्षानुवर्षीच्या आखून दिलेल्या या नियमांची बेडी. पावले पुढे पडू दे, पाऊले पुढे पडू दे तुझी भूवरुनी अवकाशी. पाऊले पुढे पडू दे तुझी भूवरुनी अवकाशी. तुझ्या उज्ज्वल भविष्याच्या नवीन योजना आखण्यासाठी, तुझ्या उज्ज्वल भविष्याच्या नवीन योजना आखण्यासाठी. बघू दे, बघू दे शक्ती व भक्तीचा तुझी किमया, बघू दे शक्ती व भक्तीची तुझी किमया. समाजातील समाजातील माणूस म्हणून घेणाऱ्या मानवाशी, या समाजातील माणूस म्हणून घेणाऱ्या मानवाशी, दैत्य दानवाच्या संहाराची, दैत्य आणि दानवाच्या संहाराची परंपरा झळकू दे तुझ्या पराक्रमाच्या शस्त्रामधून. दैत्य दानवाच्या संहाराची परंपरा झळकू दे तुझ्या पराक्रमाच्या शस्त्रामधून.
वरदान तुला मिळाले आहे, वरदान तुला मिळाले आहे नारी शक्तीचे, वरदान तुला मिळाले आहे नारी शक्तीचे अनेक रूपाने. म्हणूनच तर म्हणूनच तर गायली जातात तुझ्या पराक्रमाची पोवाडे, तुझ्या पराक्रमाची पोवाडे आजही अभिमानाने, आजही अभिमानाने. कारण वरदान तुला मिळाले आहे नारी शक्तीचे अनेक रूपाने, वरदान तुला मिळाले आहे नारी शक्तीचे अनेक रूपाने. धन्यवाद.